नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बिना भाजणीची मस्त गोल गरगरीत आणि संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहील अशी फुटाणे डाळ आणि तांदळाच्या पिठाची कुरकुरीत चकली बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर समान वाटीनेच, म्हणजे ज्या वाटीने मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. काही जण याला भाजक्या डाळ्या किंवा डाळवंसुद्धा म्हणतात आणि हे डाळवं तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. त्यानंतर समान वाटीनेच अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण नंतर गरम करून घेणार आहोत. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ही फुटाण्याची डाळ टाकूया आणि याची एकदम बारीक पावडर करून घेऊया. तर हे पहा, डाळ मी इथे छानपैकी बारीक करून घेतलेली आहे. छानपैकी याचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. तर इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये चाळणी ठेवूया आणि हे डाळीचं पीठ आपण यामध्ये चाळून घेऊया. म्हणजे यात काही बारीक डाळीचे कण राहिले असतील तर ते कण बाजूला होतील. तर हे पहा, हे असे डाळीचे बारीक कण राहिलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून टाकूया. आता यामध्ये हे 3 वाटी तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ मी सुरुवातीला चाळून घेतलेलं होतं. मिक्स करून घेऊया. 3 वाट्या तांदळाचं पीठ आणि 1 वाटी फुटाण्याची डाळ हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हिंग घालूया, पाव चमचा हळद घालूया. हळदीचा वापर खूप कमी करायचा, नाहीतर मग चकलीला खूप डार्क रंग येतो. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनेपूड टाकूया, 1 चमचा जिरेपूड टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर घेऊन पिठामध्ये चोळून टाकूया, म्हणजे मग त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो चकलीमध्ये.
त्यानंतर 2 ते 3 चमचे पांढरे तीळ टाकूया. हे तीळ चकलीवर खूप सुंदर दिसतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व मसाले पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चकली छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण अर्धी वाटी कडकडीत गरम केलेलं तेल टाकूया. तर इथे मी अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपण या पिठावर ओतूया. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने हे तेल आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. गरम तेलामध्ये हात घालू नका. आता हे पीठ मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते तेलामध्ये. असं कडकडीत गरम तेल पिठामध्ये ओतलं ना की मग आपली चकलीसुद्धा छान कुरकुरीत बनून तयार होते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ असं हातावर चोळून चोळून घेऊया, म्हणजे मग पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जाईल. तर आता हे पहा, पिठाची छानपैकी अशी मूठ वळली जाते. याचा अर्थ तेलाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. तेलाचं प्रमाण पिठामध्ये व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच तर आपल्या चकल्या छान कुरकुरीत बनून तयार होतील. हे पहा, छान या पिठाची मूठ वळली गेलेली आहे, म्हणजे तेलाचं प्रमाण पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. आता हे पीठ आपण पाणी टाकून मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी मी या पातेल्यामध्ये कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे, कारण या पिठाची आपण उकड वगैरे काढणार नाही, तर या गरम पाण्यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर थंड किंवा कोमट पाणी घेऊ नका, असं कडकडीत गरम केलेलंच पाणी घ्या आणि या पिठावर आता हे पाणी थोडं थोडंसं ओतून घेऊया. पाणी गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी हे चमच्यानेच मिक्स करून घेते. थोडं थोडंसं पाणी पिठामध्ये ओतायचं आणि जसं आपण भाकरीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने मळून घ्यायचं.
आता हे पाणी हलकंसं थंड झालेलं आहे, त्यामुळे मी हे पीठ हातानेच मळून घेते. जसं लागेल तसं अंदाज घेत घेतच पाणी पिठामध्ये ओता. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर मग पीठ खूप सैलसर होईल. कारण हे पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूप सैल पण मळायचं नाही. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. त्यामुळे अंदाज घेत घेतच पाण्याचा वापर करायचा. तर हे पहा, अगदी पाण्याचा थोडा थोडासा अंदाज घेत घेतच मी यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे आणि हे पीठ छानपैकी जसं आपण भाकरीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी तसंच मळून घेतलेलं आहे. फार घट्ट पण नाहीये किंवा फार सैल पण नाहीये. पण चुकून जर का पीठ मळत असताना तुमच्याकडून पाणी थोडं जास्त झालं आणि हे पीठ सैलसर झालं तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आणि पीठ समजा घट्ट झालं असेल तर थोडंसं गरम पाणी शिंपडून हे पीठ तुम्ही पुन्हा मळून घेऊ शकता. पण इथे आपलं छानपैकी पीठ मळून झालेलं आहे. आता लगेचच आपण याच्या चकल्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि या साच्याला ही जी चकलीची प्लेट असते त्या प्लेटीची जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला ठेवायची, म्हणजे मग चकलीला काटे खूप छान पडतात. आता या साच्याला आपण आतून तेल लावून घेऊया, म्हणजे मग पीठ या साच्याला आतून चिटकून राहणार नाही आणि चकली अगदी सहज या साच्यातून बाहेर पडेल. तर व्यवस्थित आतून या साच्याला तेल लावून घेऊया. आणि पीठ समजा घट्ट झालं असेल तर थोडंसं गरम पाणी शिंपडून हे पीठ तुम्ही पुन्हा मळून घेऊ शकता. पण इथे आपलं छानपैकी पीठ मळून झालेलं आहे. आता लगेचच आपण याच्या चकल्या बनवायला सुरुवात करूया.
आता हे पीठ मी पुन्हा एकदा मळून घेते आणि गरजेनुसारच पीठ काढून घेऊया. आणि हे जे राहिलेलं पीठ आहे ते आपण असं झाकून ठेवू, म्हणजे मग हवेने ते कडक होणार नाही. पीठ चांगलं मळून घेऊया आणि या पिठाचा असा एक रोल तयार करून घेऊया. साच्यामध्ये भरून घेऊया. हलक्या हाताने पण दाबून दाबून हे पीठ या साच्यामध्ये भरून घ्या. आता वरून याचं झाकण बसवून घेऊया. आणि लगेचच आपण चकली पाडायला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता चकली एकदम मस्त पडते. आणि हा जो चकलीचा राऊंड शेप आहे ना तो असा जवळजवळच घ्यायचा, म्हणजे मग चकली दिसायला पण खूप सुंदर दिसते, खूप आकर्षक दिसते. आणि हा जो शेवटचा भाग आहे, टोकाकडचा भाग आहे ना, तो असा चिटकून घ्यायचा, म्हणजे मग तेलात तळताना चकली सेपरेट होत नाही. तर बघा किती सुंदर चकली पडलेली आहे. मधून पीठ बिलकुल तुटत नाहीये, याचा अर्थ तेलाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे आणि पीठ पण खूप छान पद्धतीने मळलेलं आहे. तर हे पहा, ही सुद्धा चकली खूप सुंदर पडलेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेते. चकलीला काटे पण किती सुंदर पडले तुम्ही पाहू शकता. तर पहा किती सुंदर आपल्या चकल्या पडलेल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून घेऊया, कारण संपूर्ण पिठाच्या चकल्या एकदम करून ठेवायच्या नाहीत, नाहीतर मग त्या हवेने कडक होतात आणि मग तळताना त्या तुटतात. तर इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही ते पाहूया. तर थोडासा पिठाचा गोळा यामध्ये टाकून पाहते. तर पहा हे पीठ तरंगून चटकन वर आलेलं आहे, याचा अर्थ तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे.
आता तेलामध्ये आपण एक एक चकली तळून घेऊया. आता चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच ती पलटायची घाई करायची नाही. साधारण 1 मिनिट तरी गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच चकली तळून घ्यायची आणि त्यानंतर झाऱ्याला जेव्हा चकली थोडीशी कडक लागेल तेव्हाच ती पलटून घ्यायची. तर आता साधारण 1 मिनिट झालेला आहे. आता या चकल्या आपण पलटून घेऊया. चकली पलटून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर या सर्व चकल्या छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. आणि चकली व्यवस्थित तळलेली आहे की नाही ते कसं समजायचं, तर चकलीवर हे जे बुडबुडे येत आहेत ना, थोडेसे बबल्स येत आहेत ना, ते थोडेसे कमी झाले की मग आतून चकली छान खमंग आणि खुसखुशीत तळलेली आहे असं समजायचं. तर आता या चकल्या आपण पलटून घेऊया. आता जवळजवळ 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे जे बुडबुडे चकलीवर आलेले होते ते थोडेसे कमी झालेले आहेत. आता या चकल्या आपण काढून घेऊया. तर पहा किती सुंदर रंग आलेला आहे चकलीला आणि छान कुरकुरीत पण झालेले आहेत. या काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पिठाच्या सुद्धा चकल्या बनवून घेते आणि तळून घेते. तर इथे आपल्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या सर्व चकल्या छान एकाच रंगावर तळलेल्या आहेत. मस्त रंग आलेला आहे चकल्यांना आणि काटे पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर पडलेत. पहा किती सुंदर आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक मी मोडून दाखवते. पहा किती खुसखुशीत चकली बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने चकली नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.